आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
दरोडेखोरांच्या हल्ल्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तालुका अध्यक्षांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे. खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. दरोडेखोरांनी आसपासच्या घरांना बाहेरून कड्या लावून राजू आसाराम हार्दे यांच्यावर हल्ला केला. यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या भयंकर घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास 6 दरोडेखोरांनी राजू हार्दे यांच्या घरामध्ये प्रवेश केला. धक्कादायक बाब म्हणजे त्याआधी दरोडेखोरांनी आजूबाजूच्या 7 ते 8 घरांना बाहेरून कडी लावून घेतली. त्यानंतर दरोडेखोरांनी राजू हार्दे यांच्यावर धारदार शस्त्रानं पोटात आणि डोक्यावर वार केले. आसपासच्या घरांच्या दरवाजांना कड्या लावल्यामुळे मदतीला कोणाला येता आलं नाही. त्यानंतर एक जण दरवाजाची कडी तोडून बाहेर आला. यावेळी दरोडेखोरांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकली. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या राजू हार्दे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, छत्रपती संभाजीनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.